नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण नवरात्री स्पेशल उपवासाची भाजणी कसे तयार करतात ते पाहणार आहोत. या भाजणीपासून आपण आप्पे, उपवासाचे वडे, उपवासाचा डोसा तसेच उपवासाचे थालीपीठ असे वेगवेगळे प्रकारचे पदार्थ बनवू शकतो. तर ते भाजणी कसे तयार करतात ते आज आपण पाहणार आहोत. नवरात्र स्पेशल उपवासाची भाजणी करण्यासाठी मी ह्या वाटीने एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, दोन वाटी वरी घेतलेला आहे आणि दीड वाटी राजगिरा घेतलेला आहे. आता हे सर्व वेगवेगळं मी हे हे सर्व स्वच्छ निवडून घेतलेलं आहे आणि हे सर्व साहित्य मी वेगवेगळं वेगवेगळे भाजून घेते. कढई चांगली गरम झालेली आहे, त्यामध्ये मी साबुदाणा घातलेला आहे. साबुदाणा भाजायला वेळ लागतो, त्यामुळे सुरुवातीला साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. मस्त साबुदाणे फुलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. साबुदाणे चांगले भाजलेले आहेत, फुलायला लागलेले आहेत. आता मी हे एका डिशमध्ये काढून घेते. आपण मिक्सरमधून बारीक करतानाही हे सर्व वेगवेगळं बारीक करून घ्यायचं आहे. आता हे चांगले भाजलेले आहेत, मी एका डिशमध्ये काढून घेते. गार झाल्यावर आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. त्यानंतर आपण वरी भाजून घेऊयात. मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे, नाहीतर करपले जातील. वरी चांगली भाजलेली आहे. वरी व्यवस्थित आपण भाजून घेतलेला आहे. वरी चांगले भाजले की त्याचा रंग बदलतो. ती सुरुवातीला वरी एकदम ऑफ व्हाईट कलरची होती, तर आपण आता भाजल्यावर पूर्ण पांढरशुभ्र कलर झालेला आहे. वरी भाजून झालेली आहे, ते एका मि ते एका डिशमध्ये काढून घेते. त्यानंतर आपण राजगिरा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर राजगिरा भाजून घेऊया. दीड वाटी राजगिरा घेतलेला आहे, ते सर्व यामध्ये घालते. राजगिराही चांगलं मंद आचेवर चांगले फुलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे.
राजगिराही चांगला भाजत आलेला आहे, फुलायला लागलेले आहेत, राजगिराच्या लाया फुलायला लागलेल्या आहेत. तर अजून एक दोन मिनटं भाजून घेते. त्यानंतर मी एका डिशमध्ये काढून घेते. गार झाल्यावर आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. चांगले मस्त असे लाह्या फुलायला लागलेले आहेत. राजगिरा चांगला भाजून झालेला आहे. हे मी एका डिशमध्ये काढून घेते. गॅस बंद करून घेते. पण रा राजगिरा, वरी आणि शाबू ती तिन्ही वेगवेगळं भाजून घेतलेलं आहे आणि मी वेगवेगळ्या डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. हे वरी आहे, हे राजगिरा आणि हे शाबू आहे. हे तिन्ही गार झाल्यावर आपण मिक्सरमधून बारीक पावडर फॉर्ममध्ये करून घेऊयात. साबुदाणा गार झालेला आहे. आता मी ते बारीक करण्यासाठी मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे. ह्यामध्ये मी बारीक करून घेते. हे साबुदाणा बारीक करून घेतलेला आहे. आता ह्यानंतर आपण राजगिरा बारीक करून घेऊयात. साबुदाणा बारीक करून घेतलेला आहे. आता ह्यानंतर आपण राजगिरा बारीक करून घेऊयात. राजगिरा बारीक करून घेतलेला आहे. आता हे मी डिशमध्ये काढून घेते. त्यानंतर आपण वरी बारीक करून घेऊयात. वरी पण भाज आपण वरी चांगलं खमंग भाजून गार झाल्यावर हे मिक्सरमधून वरी वरी पण बारीक करून घेतलेलं आहे. आता हे तिन्ही पिठे आपण मिक्स करून घेऊयात. आता हे तीन तिन्ही पिठे मिक्स करून एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवूयात. उपवासाची भाजणी तयार झालेली आहे. ते मी डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. ह्या भाजणीपासून आपण आप्पे, वडे, डोसा तसेच भाजणीचे थालीपीठ असे वेगवेगळे पदार्थ बन बनवू शकतो. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.